नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. प्रेमसंबंधातून चर्चा करायला बोलावून तरुणाला डांबून त्याला मारहाण केली, त्यात जखमी झाल्यानं त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सांगवी पोलिसांनी 11 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करून 9 जणांना अटक केली आहे. रामेश्वर घेंगट असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. प्रशांत खोकर, करण खोकर, सुरेंद्र सारसर, प्रशांत सारसर, सागर सारसर तसेच 2 महिला अक्षय राजेश सारसर, युवराज सोळंकी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. नवीन पिवाल आणि विनोद सोळंकी यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत रामेश्वर याचे वडील रवी घेंगट यांनी सांगवी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार पिंपळे गुरव येथील देवकर पार्कमधील नवीन दशरथ पेवाल यांच्या घरी 22 ऑगस्ट रोजी रात्री 8 ते 10च्या दरम्यान घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रामेश्वर घेंगट हा घरीच असतो. त्याचे आणि पिंपरीतील एका मुलीचे प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधातून त्यांनी सर्व नातेवाईकांना पिंपळे गुरव येथील नवीन पेवाल यांच्या घरी बोलावले होते. फिर्यादी रवी घेंगट, त्यांची पत्नी नीता आणि मुलगा रामेश्वर घेंगट यांनाही चर्चा करण्यासाठी 22 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता बोलावले होते. त्यानुसार ते सर्व देवकर पार्क येथे जमले. त्यावेळी रामेश्वर घेंगट याला जीवे मारण्याच्या उद्देशानं त्या सर्व 11 जणांनी त्याला घरात मारत नेऊन घराचा दरवाजा बंद केला. त्याच्याकडील मोबाईल हिसकावून घेतला. सर्वांनी त्याच्या शरीरावर, डोक्यात लाताबुक्क्यांनी बेल्टनं मारहाण केली. रस्सीनं गळा आवळून लाताबुक्क्यांनी मुक्का मार देऊन गंभीर जखमी केले. या घटनेनंतर फिर्यादी रवी घेंगट, त्यांची पत्नी नीता आणि मुलगा रामेश्वर घेंगट ताडीवाला रोड येथील घरी आले. रात्री उशिरा त्याला त्रास होऊ लागल्यानं अगोदर बुद्राणी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तेथून त्याला ससून रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे उपचार सुरू असताना 26 ऑगस्ट रोजी रामेश्वर घेंगट याचा मृत्यू झाला. पोलिसांनी 11 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करून 9 जणांना अटक केली आहे. पोलीस निरीक्षक नांदेकर तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.